So hi guys, what's up, welcome back to our channel. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा ब्लॉग करायचं रिझन असं आहे की आम्ही मीन्स मी स्नेहाताईला केळवण्यासाठी जेवायला बोलवले, because तिचं लग्न ठरलं आहे आता. आणि मी मग तिच्यासाठी खूप सारे डिशेस का वगैरे करायचं प्लॅन केलं आहे. सो I think मी बिर्याणी करायचं प्लॅन करते. बिर्याणी, then salad आणि चपाती किंवा भाकरी अशा टाईप काहीतरी, आणि फ्राय करायला फिश. सो आता बघूया आणि अजून खूप खूप काय काय करणार आहे. सो तुम्ही पण बघा व्हिडिओ कंटिन्यू, स्किप अजिबात करू नका, because me decoration पण करणार आहे तिचं खूप सारं and I was so excite for that. So let's go, bye. चलो, मी आता जरा डेकोरेशनसाठी आर्ट आणि क्राफ्ट करते. आता मी काहीतरी त्याचं केळवण्याचं वगैरे लिहितात ना, ते मी आता लिहिते. Then हो, दीदीने पण जरा मला हेल्प केली आहे करायला ते लेटर्स वगैरे. सो होईल थोड्या वेळात. मला डेकोरेशनसाठी जरा केळीचं पान हवं होतं, तर मग मी आले इथे, केळीचं पान घेते. दिव्या, इकडे ये. सो जिचं केळीचं झाड आहे ना, तिला मी घेऊ का? केळीचं पान पाहिजे? हां, काम आहे जरा. तुटते का माझ्या हाताने? तुटला तुटला. टुसा पण घेऊ जरा. घेऊ का तुमची सगळी?
घे ना बिंदास, पाहिजे तेवढी नाही. कशाला पाहिजे?
काम आहे. हे घ्या, तुमची सुरी घ्या. ओ बूट स्वाहा.
आधी तिने आपली स्टोरी स्नॅप टाकलाय.
कुणी?
ही बघा पानं <laughs> कितले. चलो, हम चले बाहर में, गुनगुना दिया हमें, धड़कने भी तेज है, अब क्या करें.
तो मोठा पान नाही घेतला because तो खूपच मोठा वाटत होता. सो ह्या छोट्या पानावर दीदीने आता लिहायला घेतलंय. Good evening. तर आता आहे ना संध्याकाळ झाले आणि 6 वाजलेत आणि सगळं जेवण वगैरे करायचं, म्हणजे जेवण वगैरे करायला स्टार्ट केलं आहे. सो मी तुम्हाला दाखवते. ते सगळं फोडणीसाठी कट वगैरे करून ठेवले आणि ते चिकन, इथे मच्छी वगैरे. आणि गाईज, आपली बिर्याणी पण रेडी आहे. तर दीदी आणि मी मिळून एकदम फटाफट डेकोरेशन करून घेतलं आणि डेकोरेशन कसं झालं ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्ही. आणि ताई निघालेलीच म्हणून आम्ही फास्ट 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 आवरायला घेतलं. फास्ट फास्ट पटकन जेवढं पॉसिबल झालं तेवढं केलं, कारण लेट पण खूप झालेलं आणि जेवण पण आम्ही करत होतो त्याच्यात. सो तर आमचं डेकोरेशन पण ऑलमोस्ट डन झालेलं, पण असं अचानक वाटलं की नको, रांगोळी पण काढायला पाहिजे, म्हणून आम्ही रांगोळी पण काढायला घेतली. रांगोळी पण आम्ही एकदम फास्टमध्ये काढली.
रख लो,
सो here आपली केळवण थाळी पण रेडी झालेली आहे. काय गाईज, आपलं जेवण इथे रेडी आहे. हे आहे बिर्याणी, ही आहे सुकट, हे आहे फ्राय मच्छी, हे आहे रस्सा, हे सॅलेड, पापड, कांदा अँड भाकर.
चॉकलेट फैक्ट्री में आ गया और उस कमरे में चला गया जहाँ बहुत सारी चॉकलेट रखी थी। चॉकलेट को डेढ़ महीने के उसकी टॉर्च जला के हल्का कर दिया और सारी चॉकलेट उठा के एक फील्ड में आ गया और फिर डोरेमोन के साथ मिलकर बड़ी चॉकलेट बनाने लगा और भाई सारी चॉकलेट डालने के बाद ये बस इतनी सी बनी। फिर दूसरी चॉकलेट।
आपलं डेकोरेशन पण डन झालेलं आहे, सगळं ऑल सेट आहे. आता ताईचं वेट करतोय, ताई कधी येईल?
बघूया ताई कधी.
आली वाटतं ताईचा फोन. तर गाईज, ही दीदीची पाचवी पासूनची फ्रेंड आहे आणि तिचं लग्न जमलंय, सो आम्ही तिचं आता केळवण केलंय.
तुला चल तू मी जाते.
आहेत ना, घे पाणी.
It's my life, it's now or never. But I ain't gonna live forever. I just
ये ये.
बाबा मैं तेरी मलका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे.
घे. मला लागला का? तो फक्त शोला दिला होता.
सगळं मी बनवलंय का?
घे चल.
फक्त ऍक्शन केले, बाकी सगळं दीदीने केलंय.
तू बापरे, मग तुला रडायला नाही येत?
आता कशाला ग? आता खुश आहे मी.
हे सासू. हा, या साईडला, या साईडला. हा,
किती वेळा करायचं असं?
दोन एकच वेळा करायचं. मी आता इथे ताईला सोडायला आले नाही, मला आठवलं कधी मी उखाणा घेतलाच नाही.
म्हणते सकाळी पण सांगतो, बोली ग ती बाहेर आहे.
सो आपण तिला आता लिफ्टमध्ये जाताना उखाणा घ्यायला सांगू. सो चलो, अवतार बघ कसं झालंय. उखाणा मस्तपैकी घे ना,
चल घे घे उखाणा घे, उखाणा घे.
मला येतच नाही.
नाही घे काहीतरी, घे काहीतरी घे.
घे ना, घे ना, घे ग.
असं घे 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 मस्त घे काहीतरी लवकर.
आता तू पाठबीट केलंच असतील ना, घे ना, घे ना.
नाही नाही घे उखाणा घे एक मस्त.
मम्मा घेईल मम्मा.
नको नको, तूच घे, घ्या ना, घे.
नाही नाही मम्माचं कुठे तुझं घे चल.
नाही ग, हे चल मला.
नाही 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 जाऊ देणार नाही तुला.
दे, दे, दे. भाजीत भाजी, भाजीत भाजी मेथीची बोल.
नाही नाही असं काहीतरी बोल.
माझी मग तू माझ्या प्रीती.
तुला नाही नाही, सोडणारच नाही.
ए, माझ्या बहिणी पण असं दरवाजा धरून ठेवतील ना.
मग?
ए, मग ते पोराच्या बहिणी धरतील.
मग पोराच्या आम्ही मैत्रिणी झालं तर काय झालं? आम्ही इकडून धरतोय.
इवल्या इवल्या हाडांचे इवले इवले पाय, पुढे काय?
काय?
ते विसरू नको ना.
नीट नीट.
जितुराव खातात जाम भाव. हा, चला.
नाही.